खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या चार तारखेला असलेल्या वाढदिवसानिमित्त आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नऊ तारखेच्या वाढदिवसाचं औचित्य साधून चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दरम्यान कळवा येथील सह्याद्री शाळेसमोरील खारलँड मैदान येथे भव्य महाराष्ट्रस्तरीय कबड्डी स्पर्धा लोकनाथ चषक दोन हजार सव्वीसचं आयोजन जय महाराष्ट्र माथाडी आणि जनरल कामगार सेना ठाणे यांनी केलं आहे. या स्पर्धेचं उद्घाटन ठाणे महानगरपालिकेच्या नवनिर्वाचित महापौर शर्मिला पिंपळकर गायकवाड, नवनिर्वाचित उपमहापौर कृष्णा दादू पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आले. याप्रसंगी शिवसेना शहर प्रमुख नरेंद्र शिंदे, नगरसेविका प्रमिलाताई केणी, नगरसेविका विजया लासे, नगरसेविका प्रियांका पाटील, नगरसेवक गणेश कांबळे, नगरसेवक उमेश पाटील, माजी उपमहापौर मनोज लासे, स्पर्धेचे आयोजक राजा ठाकूर, विकास दाभाडे, उदय परमार असून निमंत्रक ॲडव्होकेट पूजा राजा ठाकूर, तसेच त्याप्रसंगी विजय शिंदे, विभाग प्रमुख, उपशहर प्रमुख राकेश पाटील, समाजसेविका रचना पाटील, जयप्रकाश यादव, अरविंद सैतावडेकर, उपशहर प्रमुख नथू पाटील, शाखा प्रमुख महेश गवारी, शाखा प्रमुख रोहन शिंदे, राहुल सिन्नलकर, निनाद बोराडे, संदीप चौहान, युवा सेना अध्यक्ष ओमकार चव्हाण, शाखा प्रमुख दिनेश कर्ले उपस्थित होते. या प्रसंगी महापौर म्हणाले की कबड्डी हा महाराष्ट्राचा साहसी आणि रांगडा खेळ असून तरुण पिढीला प्रोत्साहन मिळावे यासाठी या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. मोबाईलमध्ये अडकलेल्या तरुण पिढीला या खेळाकडे वळता यावे, त्यांनी मैदानी आपल्या मातीतले खेळ खेळावेत यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्याचं उद्दिष्ट आहे. या स्पर्धेमध्ये महिला संघाचा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग आहे. या कार्यक्रमाविषयी ॲडव्होकेट पूजा राजा ठाकूर यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना अधिक माहिती दिली आहे. तर महापौर शर्मिला पिंपळकर गायकवाड आणि उपमहापौर श्री कृष्णा दादू पाटील यांनीही या कार्यक्रमाचे उत्कृष्ट आयोजन केल्याबद्दल आयोजकांचं कौतुक करत आभार देखील मानलेले आहे. सदर कार्यक्रमाला जास्तीत जास्त नागरिकांनी भेट द्यावी असं आवाहन देखील केलं आहे.
आणि सगळ्या अ, प्रभागांमध्ये पण खेळले जातात. तसंच आज खारेगाव प्रभागामध्ये लोकनाथ चषक दोन हजार सव्वीस भव्य जिल्हा जिल्हा परिषदचे जिल्हा कबड्डी जिल्हा अ, जिल्हास्तरीय अ, खेळ शालेय खेळ कबड्डी स्पर्धा भरवलेली आहे आणि आयोजक आपल्या ताई
पूजा पूजा ठाकूर.
आयोजक आपल्या पूजा ठाकूरताई आणि राजा हे आहेत ना, राजा ठाकूरदादा यांच्या हे खरं तर आयोजक याने आणि खूप चांगल्या प्र पद्धतीचे. आणि किती संघ येतात खेळायला आपल्या इथे?
अडीचशे.
अडीचशे संघ खेळायला येतात. खरंच ताई, तुमच्या दोघांचे पण खूप खूप आहे की असे खेळ आपल्या महाराष्ट्रामध्ये खेळले गेले पाहिजेत, जेणेकरून जी विकास आहे मुलांच्या अंग अंग अंगी विकास आहे तो अ, हे नीट झाला पाहिजे.
दरवर्षी अ, कबड्डीचं आयोजन राजा ठाकूर असेल किंवा त्यांचे मित्रपरिवार, मात जय महाराष्ट्र माथाडी संघटना व शिवसेना यांच्या माध्यमातून गेली चार वर्ष सतत ही क्रीडा स्पर्धा आयोजित केली जाते. विशेष करून अ, स्पर्धेचे जे आयडॉल आहेत, जसे आजचे वा वाढदिवसाचे वाढदिवसाचे बॉय म्हणतात ते खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब आणि एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त गेली चार वर्ष राजा ठाकूर आणि त्यांची पूर्ण मित्रपरिवार ही स्पर्धा घेत आहे. ह्या स्पर्धेमध्ये विशेष करून शालेय गटाला जास्त प्राधान्य दिले गेलेलं आहे.
पहिल्यांदाच खारेगाव कळव्यामध्ये कबड्डी स्पर्धा आयोजित केलेली आहे. माननीय खासदार साहेब डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी या खारेगावच्या मैदानासाठी पाच करोडाची निधी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्ससाठी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे आणि आत्ता ह्या स्पोर्ट्स क्लबचं काम चालू होणारच आहे लवकरच. कलेक्टराच्या मंजुरीसाठी आम्ही थांबलेलो आहेत. ऑलरेडी निधी वगैरे मंजूर होऊन ऑलिम्पिक दर्जाचा इथे स्पोर्ट्स क्लब होणार आहे आणि ह्या वर्षापासूनच या कबड्डी स्पर्धा आपल्या महाराष्ट्राच्या लेवलमधून आपण जी सुरुवात केलेली आहे, तर भविष्यात नक्कीच या स्पोर्ट्स क्लबच्या किंवा ऑलिम्पिक दर्जाचा जो आपला स्टेडियम टाईप इथे ज्या खारलाईन भूमीमध्ये होणार आहे, तिथे नक्कीच पुढे महाराष्ट्र नाही, इंटरनॅशनल लेवलच्या, जसं बॉम्बेमध्ये आपण एन एस आय ग्रुपचं बघितलं की प्रो कबड्डी वगैरे होतात, तर मोठा हा जर स्टेडियम टाईप इथे जर झाला तर नक्कीच आम्ही ते प्रो कबड्डीचा पण कन्सेप्ट या खारेगाव कळवामध्ये करण्याचा प्रयत्न करू.
कबड्डी हा महाराष्ट्राचा श्वास आहे. हुतुतू म्हटल्यानंतर महाराष्ट्राचं नाव नेहमीच कबड्डीची पंढरी म्हणून घेतलं जातं. निश्चितच आज तुम्ही बघितलं तर देशामध्ये जे कबड्डी प्लेअर आहेत किंवा के पी एलमध्ये जे कबड्डी प्लेअर आहेत, तिथे तुम्ही महाराष्ट्राच्या मुलांची नावं नेहमीच आपल्याकडे ऐकण्यात येतात. हा ह्या ही कबड्डी स्पर्धा घेण्यापाठीमागे आमचा एकच उद्देश आहे की आत्ताचं जे जग आहे, जे मोबाईलचं जग आहे, त्याच्यापासून मुलांनी परावृत्त व्हावं आणि हा गेम खेळावा. हा खेळ रांगडा खेळ आहे, मातीमध्ये त्यांनी यावं आणि इतरांना त्याचा आदर्श त्या मुलांनी ठेवावा.
आणि साहेबांच्या वाढदिवसानिमित्त चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ या दिवशी हे कबड्डीचे कार्यक्रम आयोजन केलेला आहे. या कार्यक्रमाचे आयोजक माथाडी जनरल का अध्यक्ष उपाध्यक्ष रा राजा ठाकूर, त्याचप्रमाणे विकासजी दाभाडे आणि उदय परमार हे हे आहेत.
तर एकूण महिलांचे संघ इथे खेळणार आहे, तुम्ही पण एक महिला आहे, किती एकूण तरी संघ खेळणार आहेत या तुमच्या कबड्डी स्पर्धेत?
इथे शालेय त्याचप्रमाणे खुल्या वर्गातील प्रत्येक महिलांना जवळजवळ दीडशे ते दोनशे संघ इकडे खेळायला येणार आहेत.